नमस्कार मंडळी, सप्ताहिक राशी भविष्य तेरा एप्रिल ते वीस एप्रिल या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांचाही या आठवड्यात वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस या आठवड्यात आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम हम हनुमंते नमः. तुम्हा सर्वांना श्री hanuman जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: नाचणीची भाकरी खाण्याचे फायदे. शरीरातील वाढलेले कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते, वजन कमी करण्यास मदत होते, चिंता, नैराश्य आणि निद्रानाशाची समस्या दूर होते, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असते, रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. माझा मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस वर्ष कसे जाईल तो वार्षिक राशी भविष्य तुम्ही अवश्य बघावा. तसेच माझा मासिक राशी भविष्य हा एप्रिल महिन्याचा देखील व्हिडिओ मी प्रदर्शित केलेला आहे. चला तर आता आपण तेरा ते वीस एप्रिल या याचे साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात काय करायचे आणि काय करायचे नाही. मेष राशी, तुम्ही व्यवसायाकडे हे खूप लक्ष द्याल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते गोड चांगले राहणार आहे. बांधकाम कामामध्ये इच्छित उद्दिष्टे साध्य करता येतात. लोक तुमच्या विचारांचा आदर करतील. लोह खनिज व्यवसायातून तुम्हाला नवा नफा मिळेल. पर्यटन क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आठवडा खूप चांगला राहणार आहे. रविवार आणि सोमवार विशेषतः शुभ राहतील. अविवाहित जोडप्यांची लग्नाची घाई करू नये. जर तुम्हाला कोणते मोठे काम सुरू करायचे असेल तर त्यासाठीचे बजेट पूर्ण करा. तुमच्या मतांबद्दल हट्टी राहू नका. तुमच्या जोडीदाराला कामाच्या ठिकाणी समस्या येतील. तुम्ही इतरांच्या बाबतीत हस्तक्षेप करू नये. मुलींना त्यांच्या फिटनेसची काळजी वाटत असेल. मंगळवार ते गुरुवार हा काळ काहीसा प्रतिकूल राहील, काळजी घ्या. वृषभ रास ही दुसरी रास. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. कामाचे वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या कार्यक्षम व्यवस्थापन कौशल्याचा चांगल्या परिणामासाठी वापर कराल. तुमचे सर्व काम सहज पूर्ण होईल. इतरांच्या हिताचा विचार करेल. तुमच्या वागण्याने लोक खूप खुश होतील. मित्रांच्या मदतीने महत्त्वाची कामे सहज पूर्ण करता येतील. शेअर बाजारातील गुंतवणूक नवीन नशीब तुम्हीची साथ देईल. तरुणांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. मनात उत्साह आणि आनंद राहील. तुम्हाला तुमच्या मुलांचा अभिमान वाटेल. रिअल इस्टेटशी संबंधित बाबींमध्ये काही काळजी घेतली पाहिजे.
बदलत्या हवामानामुळे थोडी काळजी घ्या. विशेष हिशेब ठेवताना काळजी घ्या. तुमचे गुप्ते कोणासोबतही शेअर करू नका. मत्सरी लोक तुमच्याकडून महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. थकवा आणि झोपेचा अभाव येऊ शकतो. जेव्हा तुम्ही चूक करता तेव्हा तुम्ही ती मान्य केली पाहिजे. मित्र आणि शत्रू ओळखण्यात तुमच्याकडून चुका होऊ शकतात. तुमच्या लोकांवर संशय घेऊ नका. रविवार आणि शनिवार थोडे संवेदनशील दिवस असतील. पुढील राशी मिथुन. व्यावसायिक कामासाठी आठवडा खूप चांगला आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला व्यवसायात विस्तार करण्याची संधी मिळू शकते. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम आणि काळजी मिळेल. घरगुती वातांसारख्या समस्यांपासून तुम्हाला आरोग्य आराम मिळू शकेल. अन्न आणि हॉटेल उद्योगाशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढू शकते. तुम्हाला साम-, साहित्य आणि कला यात रस असेल. तुमची प्रतिभा लोकांसमोर येईल. गुरुवार नंतरचा आठवडा विशेष शुभ राहील. तुम्ही अवांछित प्रवास टाळले पाहिजे. काही कारणास्तव तुम्हाला डोकेदुखी आणि तणाव असू शकतो. देहाबद्दल काळजी निष्काळजी राहू नका. तुमच्या विरुद्ध शत्रू अचानक सक्रिय होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काळजी वाटेल. ऑनलाईन व्यवहाराकडे सावधगिरी बाळगली पाहिजे. ऑनलाईन पेमेंट करताना इंटरनेट आणि सर्व्हरची काळजी घ्या. सोमवार आणि मंगळवार तुमचे मन काहीसे अस्वस्थ असू शकते. पुढील राशी कर्क. आठवडा तुम्हाला अनेक चांगल्या संधी देईल. आर्थिक प्रगतीची चांगली शक्यता आहे. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. तुम्ही नवीन घर किंवा फ्लॅट खरेदी करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या समर्पणाची प्रशंसा केली जाऊ शकते. कुटुंबात परस्पर सलोखा आणि परस्पर आदर असेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. प्रशासनाशी संबंधित लोकांसाठी आठवडा खूप चांगला राहणार आहे. अनेक दिवसापासून असलेला ताण कमी होऊ शकतो. आठवड्याचा शेवट विशेषतः भाग्यवान असेल. आठवड्याची सुरुवात थोडी कमकुवत राहील. महिलांना आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. तुमच्या जोडीदाराला थोडा ताण जाणवू शकतो. तुमच्या पालकांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. वरिष्ठ अधिकारी तुमची फसवणूक करू शकतात. मनात गुप्तपणे आणि गुप्तपणे काम करण्याची इच्छा असेल. तुम्ही खोटे बोलणे टाळले पाहिजे. वादविवादाबद्दल तुमचा दृष्टिकोन उदासीन असेल. या आठवड्यात तुमच्या अधिकारांचा गैरवापर करू नका. दररोज hanumanजींसमोर चमेलीचा दिवा लावा. अतिशय चांगला उपाय असा आहे. सिंहराशी ही पाचवी रास. या आठवड्यात तुम्ही संपत्तीबद्दल खूप विचारशील असाल. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होणार आहे. तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. मुलांना त्यांच्या कारकिर्दीत चांगले यश मिळू शकते. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आठवडा विशेषतः शुभ आहे. कौटुंबिक जीवन खूप चांगले राहील. प्रेमविवाहातील अडथळे दूर होतील. सर्व काम योजनेसमोर केले जाईल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. गुरुवार आणि शनिवार दरम्यान कोणतेही रखडलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. तुमच्या इच्छा कोणावरही लादू नका. सहकाऱ्यांवर जास्त विश्वास ठेवणे योग्य नाही. शक्य असल्यास तुमचे विचार त्यांच्यासोबत शेअर करू नका. कामाच्या ठिकाणी तुम्हाला ताणतणाव आणि समस्यांचा सामना करावा लागू शकतो. रक्तदाबाच्या रुग्णांना काही समस्या येऊ शकतात. त्वचेच्या अलर्जीसारख्या समस्यांही होण्याची शक्यता असते. जर तुम्ही कोणत्या कार्यक्रमात सहभागी होत असाल तर काळजी घ्या. सार्वजनिक ठिकाणी वादाची परिस्थिती उद्भवू शकते. कठोर भाषा वापरू नका. सहावी रास कन्या. या आठवड्यात तुमची जोडीदाराशी असलेली असलेला कोणताही वाद किंवा मतभेद संपुष्टात येऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे सामंजस्य उत्तम राहील. तुम्ही कमी अंतराच्या सहलीला जाऊ शकता. तुमच्या प्रियकरासोबत कुठले तरी कुठेतरी बाहेर जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात मोठे यश मिळू शकते. प्रलंबित सरकारी कामे सहज पूर्ण होतील. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने काम कराल. अधिकारी आणि राजकारणाशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. आत्मचिंतन आणि चिंतनात थोडा वेळ घालवा. बुधवार आणि गुरुवार हे खूप शुभ दिवस असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला आरोग्यात चढउतार येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सर्व कामे तुमच्या इच्छेनुसार होणार नाहीत. व्यवसाय आणि नोकरीत थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या व्यक्तिमत्वात साधेपणा ठेवा. लोक विनाकारण तुमची टीका करतील. जुन्या आठवणीमध्ये वेळ वाया घालवू नका. सहकाऱ्यांसोबत समन्वयाचा अभाव असू शकतो. शांततेने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. रविवार आणि मंगळवारी कामात काही अडथळे येऊ शकतात. गाईला गूळ आणि भाकरी खायला द्यावा, हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे. सातवी रास कन्या सॉरी तूळ. या आठवड्यात तुम्ही घरी मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. विद्यार्थी काही नवीन ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या नेतृत्व गुणांचे कौतुक होईल. इतरांच्या हिताची सेवा करण्याचा प्रयत्न करेल. अवैध लोकांच्या वैवाहिक जीवनात होणार येणारे अडथळे दूर होऊ शकतात. परदेशी वापर आणि निर्यातीला गती मिळेल. संपूर्ण आठवडा चांगल्या बातम्यांनी भरलेला असेल. नवीन कामे करण्यासाठी पुरेसा उत्साह असेल. व्यवसायातील भागीदारीतील तुम्हाला फायदा होऊ शकतो. रविवार आणि शनिवार विशेषतः शुभ राहतील. जर तुम्ही नवीन घर किंवा फ्लॅ प्लॉट खरेदी करण्याचा विचार करत असाल तर थोडे सावधगिरी बाळगा. तुम्ही भौतिक सुखांना अधिक महत्त्व द्याल. तुमच्या बोलण्यात अहंकारची भावना निर्माण होऊ शकते. महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुम्हाला एकतर्फी प्रतिसाद द्यावा लागू शकतो. ताप आणि डोकेदुखीमुळे वेळ वाया जाऊ शकतो. काळजी घ्या. तुम्ही नवीन डीलमध्ये गुंतवणूक करणे टाळावे. तुमच्या घरातील खर्च वाढू शकतात. जर तुम्ही तुमचे ठिकाण बदलण्याचा विचार करत असाल तर पुढील आठवड्यापर्यंत वाट पाहणे चांगले. सोमवार आणि मंगळवारी थोडे सावधगिरी बाळगा. भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करा. हा देखील अतिशय सुंदर उपाय आहे. पुढील आठवड्याचे वृश्चिक राशीचे भविष्य. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व अधिक मजबूत होईल. तुम्ही तुमच्या कामाच्या शैलीत अर्थपूर्ण बदल आणू शकता. मालमत्ता खरेदी विक्रीतून चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. नवीन व्यवसाय सुरू करण्यात तुम्हाला यश मिळेल. गोड बोलून तुम्ही लोकांची मने जिंकाल. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला चांगले निकाल मिळतील. तुम्हाला तुमच्या भावनांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. मंगळवार आणि बुधवार शुभ राहणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला खर्चाची चिंता वाटू शकते. कोणाबद्दलही चुकीच्या भावना तुमच्या मनात येऊ देऊ शक नका. एखाद्या ओळखीच्या व्यक्तीच्या वाईट सवयींमुळे तुम्हाला लाज वाटू शकते. हवामानातील बदलामुळे घशाच्या संसर्गासारख्या समस्या उद्भवू शकतात.
अचानक मोठ्या आर्थिक गुंतवणुकीची योजना आखू नका. पालकांच्या आरोग्याची चिंता राहील. तुम्ही तुमचे विचार वारंवार बदलणे टाळले पाहिजे. सोमवार आणि मंगळवार खूपच कमकुवत असेल. रविवार वगळता सर्व दिवशी पिंपळाच्या झाडाला गोड पाणी अर्पण करा. हा देखील अतिशय सुंदर उपाय. पुढील राशी नववी रास धनु. व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. तुम्ही नवीन प्रकल्प सहजपणे सुरू करू शकाल. परस्पर सामंजस्याने प्रकरणे सोडवली जातील. तुम्ही घरी काही काम सुरू करू शकता. खेळ आणि बॉलिवूड इत्यादींशी संबंधित करिअरमध्ये तुम्हाला मोठे यश मिळू शकते. या आठवड्यात तुम्ही तुमचे दैनंदिन दिनचर्या खूप शिस्तबद्ध ठेवाल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कठोर परिश्रम यशस्वी होऊ शकतात. <coughs> शारीरिक श्रम करणाऱ्या लोकांसाठी आठवडा चांगला आहे. रविवार ते मंगळवार हा काळ शुभ राहील. घरी पाहुण्यांच्या आगमनामुळे तुमचे खर्च झपाट्याने वाढू शकतात. परदेश प्रवासात त्रास होऊ शकतो. लोक तुमच्या योजनांमध्ये दोष शोधण्याचा प्रयत्न. या आठवड्यात तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या खूप शिस्तबद्ध ठेवाल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कठोर परिश्रम यशस्वी होतील. शारीरिक श्रम करणाऱ्या लोकांसाठी आठवडा चांगला आहे. रविवार ते मंगळवार हा काळ शुभ राहील. घरी पाहुण्यांच्या आगमनामुळे तुमचे खर्च झपाट्याने वाढू शकतात. परदेश प्रवासात त्रास होऊ शकतो. लोक तुमच्या योजनांमध्ये शोध दोष दाखव शोधण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या जोडीदाराच्या गरजा पूर्ण करा. वृद्धांना गुडघ्यांमध्ये तीव्र वेदना होऊ शकतात. विश्रांती आणि झोपेसाठी पुरेसा वेळ द्या. वाईट संगतीमुळे घरातील मुले भरकटू शकतात. तुमच्या दयाळूपणाचा लोक गैरफायदा घेणार नाहीत याची काळजी घ्या. गुरुवार आणि शुक्रवार हे कमकुवत दिवस असतील. रेमेडीज प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करा. हा देखील अतिशय सुंदर असा उपाय आहे. <clears throat> मकर ही दहावी रास. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला आहे. न्यायालयात अडकलेले खटले सहज सोडवता येतात. महिलांसाठी हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला परदेशात नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. तुमचा आदर वाढेल. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. राजकारणाशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळू शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी सहलीला जाण्याचा प्लॅन करू शकता. तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रलंबित प्रकरणे सोडवण्यात व्यस्त राहा. बाजारात तुमची प्रतिमा मजबूत राहील होईल. सोमवार आणि गुरुवार खूप शुभ राहणार आहेत. महिलांना थायरॉइडशी संबंधित समस्या असण्याची शक्यता दर्शवता दर्शवते. पालकांना मुलांच्या अभ्यासाची काळजी वाटेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. व्यवसायाचे सर्व निर्णय तुम्ही स्वतः घेतले पाहिजे. व्यवसायासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. तुमच्या कृतीवर विश्वास ठेवा. धूळ, ओलावा आणि सूर्यप्रकाशामुळे तुम्हाला खाज सुटणे आणि अलर्जी सारख्या समस्यांना समोर जावे लागू शकते. रवी शनी रविवार आणि शनिवार हे कमकुवत दिवस असू शकतात. गाईला गवत आणि भाकरी खायला द्या. हा देखील अतिशय सुंदर उपाय.
कुंभ राशी ही अकरावी रास. प्रभावशाली लोकांमध्ये तुमची प्रतिमा मजबूत होईल. तुमच्या मनात उत्तम कल्पना येऊ शकतात. नवीन मैत्रीपूर्ण संबंध प्रस्तावित होण्याची शक्यता आहे. शेअर बाजारातून लक्षणीय आर्थिक नफा होऊ शकतो. पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जाईल. तुमच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांना तुमच्याबद्दल खूप आदर असेल. व्यवसायातील सहकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या चर्चेत सहभागी व्हाल. अभिनय क्षेत्राशी संबंधित लोकांच्या प्रतिभेचा आदर केला पाहिजे जाईल. बुधवार आणि शुक्रवार खूप शुभ राहणार आहे. विरुद्ध लिंगी लोकांकडे आकर्षित व्हाल. उत्पन्नासमोर सोबतचे तुमचे कर्ज वाढू शकतात. तुमच्या ध्येयांशी प्रामाणिक राहा. व्यस्त दिनचर्यामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. अडचणीच्या परिस्थितीत कुटुंबातील समस्यांकडून मदत घ्या. नातेसंबंधांमध्ये संशयाची भावना निर्माण होऊ देऊ नका. नोकरीत तुमच्या स्पर्धकांवर लक्ष ठेवा. तुमच्या खाण्याच्या सवयींबाबत कोणत्याही प्रकारचे निष्काळजीपणा राहू नका. पायामध्ये कडकपणा असू शकतो. शनिवारी तुम्ही थोडे चिंतेत असाल, पण धीर धरा, सगळं तुमच्या बाजूने होणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी ओम नमः शिवाय चा जप नक्की करा. अतिशय चांगला उपाय. मीन राशी ही शेवटची आणि बारावी रास. मीडिया आणि प्रकाशनाशी संबंधित कामातून तुम्हाला मोठे फायदे मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या क्षमतेवर नेहमीच विश्वास असला पाहिजे. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. तुमचा जोडीदार तुम्हाला खूप पाठिंबा देईल. फॅशन डिझायनिंग क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठे फायदे मिळतील. या आठवड्यात तुम्ही खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असाल. तुमच्या जोडीदाराला तुमच्या बद्दल आदर आणि प्रेमाची भावना असेल. बुधवार नंतर संपूर्ण आठवडा शुभ राहील. आठवड्याची सुरुवात काहीशी नकारात्मक असू शकते. ज्या लोकांना आरोग्य समस्या आहेत त्यांनी औषधांबाबत निष्काळजी राहू नये. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावेत. लोकांच्या नजरेत येऊ शकते. कोणाशीही निरर्थक वाद घालू नका. मधुमेहाच्या रुग्णांनी रविवारी खूप काळजी घ्यावी. कोणत्याही प्रकारच्या वाईट सवयींवर नियंत्रण ठेवा. तांब्याच्या भांड्यात रोली घाला आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हा देखील अतिशय सुंदर उपाय. मी आज एक या आठवड्यात एक hanumanjanmotsav व सर्वांना सर्वप्रथम hanuman जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यावर एक मी अतिशय चांगला एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. ज्यांनी कोणी नाही बघितला त्यांनी अवश्य बघावा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्याने माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.